चालक या संपूर्ण याच्यामध्ये फरार झाल्याची माहिती समोर येते. गाडीच्या धडकेमध्ये एकाचा मृत्यू झालेला आहे. अपघातानंतर वाहन चालक मात्र फरार झाल्याची माहिती समोर येते. अमरावतीमध्ये गाडीच्या धडकेमध्ये एकाचा मृत्यू झालेला आहे, मात्र अपघातानंतर वाहन चालक फरार झाल्याची माहिती आहे. वाहन चालक 22 दिवसानंतरही सापडत नाहीये. तर ही घटना गाडगेनगर पोलीस ठाण्याच्या हद्दीमध्ये घडलेली आहे. समती कॉलनी अपघात प्रकरणासंदर्भात ही अपडेट समोर येते. दुचाकी चालकाचा अपघातामध्ये जीव घेऊन हा चालक फरार झालेला आहे आणि तब्बल 22 दिवस झालेले आहेत, मात्र अजूनही हा फरार झालेला कार चालक सापडलेला नाहीये. आणि थेट जाऊया अमरावतीमध्ये. सुरेंद्र आकोडे आमचे प्रतिनिधी अमरावतीमधून थेट जोडले गेलेले आहेत. सुरेंद्र, तब्बल 22 दिवस झालेले आहेत, मात्र हा फरार झालेला कार चालक अजून सापडलेला नाहीये. पोलिसांकडून काय माहिती मिळते या सगळ्या संदर्भात?
नक्कीच तेजस, पुण्याच्या हिट अँड रनच्या घटनेनंतर अमरावतीमध्ये देखील अशाच प्रकारचा अपघात जो झाला आहे. जवळपास तब्बल 22 दिवसापूर्वी एका कार चालकाला संमती कॉलनीमध्ये जे गाडगेनगर पोलिसांच्या हद्दीमध्ये होते या परिसरातील एका दुचाकी चालकाला चिरडले आहे आणि या दुचाकी चालकाला जागेवर मृत्यू देखील झाला आणि तशाच अवस्थेमध्ये हा कार चालक जो या ठिकाणी पळून गेला. आज या घटनेने तब्बल 22 दिवस उलटले आहेत. सीसीटीव्ही फुटेज जे आहे ते पोलिसांच्या हाती लागले आहेत, मात्र अद्यापर्यंत पोलिसांनी या आरोपीचा शोध घेतला नाही. पोलिसांचे दोन पथक जे आहेत त्या दिशेने निघालेले आहेत. मात्र सीसीटीव्हीच्या आधार असून देखील पोलिसांच्या हाती हा इसम जो अद्याप लागला, हा आरोपी अद्याप लागला नाही आणि त्यामुळे पोलिसांविषयी स्थानिक अमरावतीकरांमध्ये मोठ्या प्रमाणात नाराजी आहे. सीसीटीव्ही असताना देखील आरोपी पकडला जात नाही, त्यामुळे आता पोलिसांनी अखेर 20,000 बक्षीस द्यायचं जाहीर केलेलं आहे. जो या आरोपीची माहिती देईल त्या इसमाला, त्या व्यक्तीला 20,000 बक्षीस देणे असं बक्षीस द्यायचं अमरावती पोलिसांनी जाहीर केलं आहे. मात्र अद्यापही आरोपी तो सापडला नाही. खरं तर पोलिसांचं हे काम आहे. सीसीटीव्ही फुटेज असताना देखील पोलिसांनी या संदर्भात या आरोपीची माहिती मिळवणं गरजेचं होतं, याला अटक करणं गरजेचं होतं. मात्र असं असताना पोलिसांच्या हाती काही सुराग लागलेला नाही, आरोपींविषयी काही माहिती अजून मिळाली नाही, त्यामुळे पोलिसांनी भूमिका घेतली आहे. आता अमरावतीकर नेमकं कशा प्रकारे त्यांचा शोध घेतात किंवा पोलीस कशा प्रकारे या घटनेमध्ये भूमिका घेतात हे बघणं गरजेचं आहे. तेजस,
अगदी धन्यवाद आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी. बातमी संदर्भातले अपडेट वेळोवेळी जाणून घेऊ.